श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हां, अन्नपूर्णा वाटी आहे,
अन्नपूर्णा
स्टँड माऊल.
स्टँड बाउल आणि नैवेद्य पात्र म्हणजे ते जड.
हा हेच ना, हे नैवेद्य पात्र म्हणजे हेच ना, बरोबर ना?
हां, दाखवा बरं. बघू.
बरोबर बरोबर.
हां, हे जड, हे बघ, हे दोन नंबरचं आहे. हे दीपक नैवेद्य पात्र.
हम्म.
श्री स्वामी समर्थ ताई, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सर्वां व्हिडिओ पण होत नाहीयेत, तर बाप्पांचे वगैरे मूर्ती आपल्याकडे आलेल्या आहेत नवीन. त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांची, कोणाला बघ, स्वामी समर्थ माऊलींची कारमध्ये, आपल्या घरामध्ये किंवा छोटीशी मूर्ती बऱ्याचशाच ताईंना हवी होती तर ती उपलब्ध आहे. तर बघा, सगळ्यांच्या ऑर्डरचं काम चालू आहे, कारण मे महिना असल्यामुळं भरपूर ऑर्डरचं काम चालू आहे. तर तुम्ही बघू शकता सिस्टमवरती काम चालू आहे.
टाकला का तुम्ही?
तुमच्या सर्वांची ऑर्डर घ्यायला आपल्याकडे दोन दोन तीन तीन माणसं आहेत बरं का, खास ऑर्डर घेण्यासाठी. त्यामुळं व्हिडिओ पण करणं होत नाही, कारण ऑर्डरचा एवढा लोड आहे आम्हाला की व्हिडिओला थोडासा वेळ कमी पडतोय. तर बघा, सर्वांच्या ऑर्डर अशा चालू असतात सिस्टममध्ये, त्यामुळे कॉल कुणी करू नका. आणि काय झालंय, ह्या मे महिन्यामध्ये आपल्याकडं जास्त ऑर्डर ह्या वेबसाईटच्या थ्रू बुकिंग होतात. वेबसाईट चालू आहे बरं का, बरेचसेच प्रोडक्ट आपल्या वेबसाईटवरती आहेत. swamimurtiart dot com ही आपली स्वामी मूर्ती आर्टची वेबसाईट आहे, त्याच्यावरती बरेचसेच प्रोडक्ट आम्ही लॉन्च केलेले आहेत. तर सध्या जास्त बुकिंग हे आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून येते आणि तो लोड खूप मोठा झाला आहे, त्यामुळं कोणताही व्हिडिओ बनवणं शक्य झालंच नाही आहे, कारण ऑर्डरचं काम चालू आहे बरं का. कारण मे महिना आहे आणि मे महिन्यामध्ये बरेचसेच लोक गावी असतात, इकडं तिकडं असतात, कारण वर्किंग वुमन किंवा जॉबमुळं त्यांना शक्य होत नाही बरेचसेच व्हिडिओ बनव म्हणजे बघणं. पण काय झालंय ह्या महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये जास्त बुकिंग झाले, कारण जे सुट्टीवरती आहेत त्यांचं भरपूर बुकिंग चालू आहे बरं का. स्वामींच्या वस्त्रांचं, स्वामींच्या मूर्तीचं, त्यासोबत स्वामी समर्थ माऊलींचे अलंकार, गंध, agarbatti, म्हणजे जास्त आपलं चॅनल ह्या सुट्टीमध्ये बघितलं गेलेलं आहे. तर बऱ्याचशाच ताईंच्या बघा हे ऑर्डर अशा सिस्टममध्ये असतात. तर हे ऑर्डर घ्यायचं कामसुद्धा चालू आहे आणि प्रत्येकाचं बघा हे बुकिंग आपलं जे तुम्ही बघताय हे वेबसाईट थ्रूचं बुकिंग आहे बरं का. आपला स्वामी मूर्ती आर्टचा जी एस टी नंबर आहे. आपली स्वामी मूर्ती आर्ट ही लीगली रजिस्टर फर्म आहे, त्यामुळे जे बुकिंग कराल ते बिंदास्त बुकिंग करा.
उषा रुपनारची ऑर्डर बघा. त्याचं उधळाचे फुलं शंभर रुपये दिले.
तर बघा हे ताईंची ऑर्डर आहे बरं का, म्हणजे सगळं ह्याच्यामध्ये शिपिंग, ॲड्रेस, पिनकोड वगैरे सगळं ह्याच्यामध्ये डिटेल्स असतात.
पाच फुलं शंभर रुपये, पाच फुलं शंभर रुपये. उधळाची फुलं का फुलं
तर बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीची स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्हाला वस्त्र सुद्धा बघायला मिळतात.
ते म्हणतोय.
त्यासोबत स्वामी समर्थांच्या सुंदर अशा गोड अशा मूर्त्या आहेत. तर आता एक सतत विचारला जाणारा प्रश्न एकच आहे बरं का, अगदी लाईव्ह शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचं मार्गदर्शन आणि माहिती तुम्हाला मी आज लाईव्हच्या माध्यमातून देणार आहे. कारण आजकाल खरं सांगते की व्हिडिओ बनवणं सेवेचे शक्य होत नाहीये, कारण एवढा लोड आहे ऑर्डरचा, कारण सारखा माल बनवून घ्यावा लागतो. तर हे नवीन पैठणचे वस्त्र जे तुम्ही बघताय ह्याचं सुद्धा बुकिंग चालू आहे. स्वामींचे एक फूट मूर्तीचं बुकिंग चालू आहे. त्यासोबत swamimurtiart आपलं इन्स्टाचं पेज आहे, त्याला सुद्धा फॉलो करा. त्याच्यावरती तुम्हाला छोट्या छोट्या रील्सच्या माध्यमातून पूजा साहित्य बघायला मिळेल. तर स्वामींची सेवा आपण करतोय आणि स्वामींची सेवा ही मनोभावे सगळे करतोय, पण अलीकडं काय झालंय, स्वामी सेवा चालू झाल्यापासूनच त्रास खूप वाढलाय. अशा भरपूर मेसेजेस येतात की असं का होतं. तर तुम्हाला एकच गोष्ट सांगते मी, स्वामींची सेवा आपण कोणत्या एखाद्या भगवंताची किंवा गुरुची सेवा चालू करतो तेव्हा आपण नकळत का होईना देवापर्यंत पोहोचलेलो असतो आणि देव आपली परीक्षा घेतात. स्वामींची सेवा चालू केली, स्वामींचं नामस्मरण चालू केले तर तुम्ही स्वामींच्या पर्यंत पोहोचलात आणि स्वामी जसजशी आपली सेवा वाढेल तस तशी आपली परीक्षा सुद्धा चालू होते स्वामी सेवेतून. तर बघा तुमचा अचानक त्रास वाढला किंवा अचानक तुमच्यावरती खूप मोठे संकट यायला लागले स्वामींची सेवा चालू असताना, अशा वेळी समजून जा की तुम्ही स्वामींच्या पर्यंत किंवा तुमचे जे गुरु असतील त्यांच्यापर्यंत पोहोचलाय आणि त्या सेवेतूनच तुम्हाला हा त्रास किंवा तुमची परीक्षा चालू झाली.
त्यामुळं सेवेमधून जर त्रास चालू झाला, सेवेमधून जर तुमचं खूप काही गोष्टी घडत असतील तर काळजी करू नका. तुमची सर्वांची परीक्षा चालू झाली आणि तुम्ही अगदी स्वामींजवळ किंवा ज्या गुरूंची सेवा करता त्या गुरूंजवळ पोहोचलेले असतात. श्री स्वामी समर्थ ताई, सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर नाशिकला गेलो होतो आम्ही त्र्यंबकेश्वर राजांचं महादेवांचं दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे नाशिकमध्ये शिवलिंग, त्याच्यामध्ये ब्रह्मा विष्णूंचं दर्शन होतं साक्षात.
ऐका ना, सरांना फोन लावून ते झिप लॉकची पिशवी आणायला सांगायची बारकी. ते संपले.
तर सात तास आम्ही रांगेत थांबलो होतो. आम्ही दहाला थांबलो, ते आमचं दर्शन बरोबर सहा वाजता झालं. सहा सात तास रांगेमध्ये दर्शनाला थांबून आम्ही ते दर्शन घेतलं. कारण बघा रविवारी गेलतो आम्ही, खूप गर्दी आहे आणि झारखंड वगैरे उत्तराखंड भरपूर विविध राज्यामधून लोक साऊथमधून सुद्धा तिथं आले होते. आणि तिथलं दर्शन म्हणजे एक माझा खूप मोठा अनुभव आहे बरं का. मी अचानक नाशिकला पोहोचले संडे म्हणजे रविवारच्या दिवशी. तर असंच मी सहज गेले होते त्र्यंबकला, जसं की दिंडोरी गुरुपीठ गेले होते मागच्या वर्षी, त्याच्या माध्यमातून मी तिकडं त्र्यंबकला सुद्धा गेले. आणि असंच एक इच्छा बोलले होते आणि मी सहज बोलले होते बरं का. आणि मला असं वाटलं नव्हतं की ती इच्छा एवढ्या लवकर माझी पूर्ण होईल. त्र्यंबकेश्वर राजा म्हणजे महादेवांना म्हणजे आठ ज्योतिर्लिंगापैकी ते एक ज्योतिर्लिंग आहे बरं का. तर मी एक सहज इच्छा बोलले आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली आणि मला ते कळलं पण नाही. आणि फक्त दोन तीन दिवस स्वप्न पडायचं, दृष्टांत व्हायचा त्र्यंबकेश्वरचा. पण मला असं वाटायचं हे माझ्यात का स्वप्नात येतं, हे शिवलिंग येते, ब्रह्मा विष्णू महेश येत आहेत, ते मंदिर सारखं सारखं स्वप्नात यायचं. ह्याचा अर्थ काय, कारण भगवंताला सुद्धा आपल्या भक्तीची गोडी आणि ओढ असते, हे पहिल्यांदा अनुभव घेतला आणि त्र्यंबकला पोहोचले. कारण इच्छा पूर्ण केल्यामुळं महादेव वाट बघत होते आतुरतेनं मी कधी येते. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे ज्यावेळेस मी पहिल्यांदा गेले तेव्हा एकदम अर्ध्या तासामध्ये माझं दर्शन झालं बरं का. पण त्यावेळेस प्रॉब्लेममध्ये होते, काहीतरी मी मागितलं होतं आणि ह्यावेळेस अगदी सहा सात तास रांगेत थांबून भगवान महादेवांनी दर्शन दिलं. कारण कसं असतं माहितीये का, दुःखामध्ये देव मदत करतो पण सुखामध्ये कधी देवाला विसरायचं नसतं. ह्याचा अनुभव खूप मोठा आला. आणि नाशिक शहर जे आहे ते मला खूप आवडतं. म्हणजे नाशिकचं जे क्लायमेट आहे ना ते खूप छान आहे बरं का. आणि नाशिक, कोल्हापूर माझी आवडती सिटी आहे. पुणे तर आहेच, कारण पुण्यामध्ये मी राहते स्वतः. तर नाशिकला एकदा तुम्ही जा, दिंडोरी, त्र्यंबक आणि गुरुपीठ ह्या तीन शक्तिपीठांचं देवस्थानाचं दर्शन न चुकता घ्या, कारण स्वर्गाचं सुख तुम्हाला साक्षात पृथ्वीवरती बघायला मिळतंय. आणि इतकं भारी वाटतं ना त्र्यंबकला गेल्यावरती, खूप छान वाटतं. आध्यात्मिक स्थळ आहे, आठ ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. त्याचबरोबर ब्रह्मा विष्णू महेशांचं दर्शन होतं आणि प्राचीन कालीन ते कालीन मंदिर आहे. व्हिडिओ बनवलंय मी, फक्त जॉईन करण्यासाठी सिस्टमवरती वेळ नाहीये. पण माझी इच्छा खूप मोठी होती बरं का, ती पूर्ण झाली. आणि ती पूर्ण झाल्यावरती तीन महिन्या तीन महिन्यामध्येच त्र्यंबक राजा स्वप्नामध्ये आले महादेव आणि ते त्रिशूळ दिसायचं, ते असं छान मंदिर दिसायचं. म्हणजे त्यांची इच्छा होती की मी तिथेपर्यंत जावं.
विभाग वगैरे काही नाही आहे. आम्ही स्वामींचं कार्य करतो. आपल्याकडे स्वामींच्या मूर्त्या, आध्यात्मिक साहित्य, पूजा साहित्य घरपोच पोचवण्याचं कार्य आमचं चालू आहे. तेच आमचं कार्य आहे. स्वामींची कृपा आशीर्वाद झाला म्हणून हे कार्य चालू झाले आणि खूप छान प्रकारे चालू आहे. खेड्यापाड्यामध्ये जळगाव, भुसावळ, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, हैदराबाद, कोल्हापूर, तेलंगणा, मुंबई सगळीकडे आपली कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. आपलं प्रोडक्ट बाहेरच्या देशात सुद्धा तुम्ही बघितलं, दुबई, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, गोवा, कॅनडापर्यंत आपलं स्वामी मूर्ती आर्टचे प्रोडक्ट जातात. तर आमच्याकडे स्वामी मूर्ती आर्टमध्ये टीम आहे. स्वामींनी ह्यातून रोजगार निर्मिती केली सर्वांसाठी आणि हे खूप छान चालू झाले. आणि आता मेमध्ये खूप बिझी आहे आम्ही. मे महिना म्हणजे ऑर्डरचा खूप मोठा बिझी महिना आहे. कारण काय माहिती की मे महिन्यामध्ये जास्त ऑर्डर आम्हाला चालू झालेले आहेत. कारण बघा, मे महिन्यामध्ये सगळेजण घरी असतात, सुट्टी एन्जॉय करत असतात, त्या निमित्ताने मोबाईल बघत बघतात, हाताळतात आणि मग काही त्यांना दिसलं की चांगल्या मूर्त्या, आध्यात्मिक साहित्य की बरेच जण ऑर्डर करतात. तर तुम्हाला माझा त्र्यंबकचा अनुभव सांगितला की माझी खूप मोठी एक इच्छा होती, ती पूर्ण झाली आणि ती इच्छा पैशामध्ये किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये त्याचं मोजमाप नाही आहे, एवढी मोठी माझी इच्छा होती ती. आणि इच्छा पूर्ण झाल्यावरती स्वप्नामध्ये त्र्यंबकेश्वर दिसलं आणि अचानक रविवारी पहाटे पाच वाजता निघलो आम्ही आणि नऊ वाजता तिथं पोहोचलो. त्याच्यानंतर दहाला रांगेत उभा राहिलो, ते बरोबर साडेपाच सहाच्या दरम्यान आमचं दर्शन झालं. खूप मोठी रांग होती बरं का आणि गर्दी आहे बरं का नाशिकला. त्यामुळे तुम्हाला जर जायचंच असेल, तुम्हाला जर खरंच साक्षात कलियुगामध्ये स्वर्ग बघायचा असेल तर तुम्ही त्र्यंबकचं दर्शन नक्की घ्या आणि मला अनुभव शेअर करा. आणि खरंच नाशिक सिटीचं जे क्लायमेट आहे ते खूप चांगलं आहे बरं का आणि छान आहे. नाशिक सिटी जी आहे ती खरंच खूप सुंदर आहे, मला सुद्धा आवडते. त्यामुळे कसं आहे, आम्हाला वाटलं की आम्ही कुठल्याही ठिकाणावर फिरायला जात नाही. कधी अक्कलकोटला जा, गाणगापूरला जा, तुळजापूरला जा, दत्तधाम नरसिंहवाडी आहे सांगलीमध्ये तिथं जा, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला जा. मागच्याच महिन्यामध्ये कोल्हापूर महालक्ष्मीचा आणि ज्योतिबाचा अभिषेक खूप छान झाला. ज्योतिबा हे कुलदैवत असल्यामुळं आम्ही गेलो होतो. त्यासोबत अक्कलकोट सुद्धा झालं. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये एक तर देवस्थान करा, कारण कसं होतं, आपलं पूर्वसंचित कर्म जे असतं, जो काही भोग असतो तो सेवेमधून कमी होतो. हो, महाराजांचा अनुभव मोठ्या संख्येने लोकांना येत आहे. गुरुपीठ दिंडोरी हे ऊर्जास्थान आहे, हे नक्की आहे. कारण कसं असतं माहितीये का, ज्या काही तिथल्या सेवेच्या ऊर्जा असतात त्या ऊर्जा त्या शहरामध्ये किंवा त्या ठिकाणामध्ये भरपूर मोठी पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता आणि ताकद असते. त्यामुळं न चुकता दिंडोरी, गुरुपीठ आणि काही जे आसपासची शहरं असतात तिच्या तिथं देवस्थानं जे असतात तिथं तिथं दर्शनाला तुम्ही नक्की जा. गुरुपीठला आमचं एक दोन महिन्यामधनं जाणं होतंच, कारण गुरुपीठला गेल्यावरती एक वेगळंच मनाला समाधान मिळतं. गुरुपीठ असेल, दिंडोरी असेल, अक्कलकोट असेल, त्यामुळे कसं असतं, जिथं जिथं स्वामी असतील तिथं तिथं जायलाच पाहिजे प्रत्येकाने, कारण आपल्या स्वामींचा तिथं वास असतो.
आपल्या स्वामींची एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता ते ठिकाणामध्ये नांदते आणि आपल्यामधली भरपूर निगेटिव्हिटी कमी होते. तुमच्यासोबत लाईव्ह का घ्यावं वाटलं, कारण व्हिडिओ करणं थोडंसं शक्य होत नाहीये, त्यामुळे मी प्रत्येकाशी रोज लाईव्ह संवाद साधण्याचा प्रयत्न करत असते. ताई माझ्या भावाबद्दल बोलले तर त्याचा कॉल आला ताई, तो आहे खूप लहान आहे, कुठेतरी असं बोललं आहे मी की येणार, त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे दुसऱ्यांचा फोनवरून कॉल केला आहे. ताई व्हॉट्सअप मेसेज करा, प्रत्येकाच्या मेसेजला रिप्लाय मिळेल. प्रत्येक वेळेस लाईव्ह काय येते, कारण प्रत्येकाचा कॉल घेणं शक्य होत नाहीये, त्यामुळे लाईव्ह तुमच्यासोबत सुसंवाद मी रोजच्या रोज साधत असते. कारण कसं असतं माहिती आहे का, कॉल दिवसातून खूप येतात आणि प्रत्येकाशीच कॉलवरती बोलणं शक्य होत नाहीये, त्यामुळे व्हॉट्सअप मेसेज करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ताई तुमची सगळी इच्छा स्वामी पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. ताई तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा आणि चांगली स्वप्न पूर्ण हो हीच मी स्वामींना तुमच्या सर्वांसाठी प्रार्थना करते. तर बघा हे काम चालू आहे सिस्टमचं बरं का, तुमच्या ऑर्डरचं. बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई व्हॉट्सअपला मेसेज करत नाही, व्हॉट्सअपवरती बोलत नाही. ताई मला स्वामी आशीर्वाद मिळालेला आहे ताई, खूप धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
लवंग पण आहे का नाही ना?
सगळ्यांच्या ऑर्डरचं काम चालू आहे बरं का. सहा इंच वटवृक्ष काय प्राईज आहे ताई? व्हॉट्सअपला मेसेज करा. वटवृक्षाची प्राईस तुम्हाला व्हॉट्सअपला डिटेल्समध्ये. आट आपल्याकडे वटवृक्षाची झाडंसुद्धा आलेली आहेत. खूप छान swamiseva, खूप सुंदर छान. श्री स्वामी समर्थ ताई. चांगलं कार्य आहे, कारण स्वामींच्या आशीर्वादातून हे कार्य चालू झाले. कारण काही लोकांना चांगलं वाटतं, काही लोकांना वाईट वाटतं. एक निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही गोष्टी असतात. तुम्हाला दिसतं तसं नसतं, कारण आपण एक चांगलं कार्य करतो तरीसुद्धा खूप लोकं त्रासदायक किंवा खूप लोकांना जलसी फील फील होते, म्हणजे जळणारे पण लोकं खूप असतात. त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आहे, तुमच्या सर्वांची साथ आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला पुन्हा एकदा आपण आजचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघा. स्वामी आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची मूर्ती, त्याचबरोबर गणपती बाप्पा वासरासोबत, त्याचबरोबर बरोबर मावळ पगडी असा व्हिडिओ केलेला आहे. एक तासापूर्वी अपलोड झालाय. सर्वांनी तो व्हिडिओ बघावा अशी माझी इच्छा आहे. छानशी कमेंट करा, काही आवडत असेल तर तुम्ही ऑर्डर नक्की करा. हे बघा कंटिन्यू कॉल चालू असतो, कंटिन्यू कॉल चालू असतात, कारण कॉल घेणं शक्य होत नाही. प्रत्येकाने व्हॉट्सअप मेसेज करा, सगळ्यांना व्हॉट्सअपच्या मेसेजचं उत्तर मिळेल.